ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
वीरशैव लिंगायत गवळी समाज श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, मी संभाजी जिपरे, उपाध्यक्ष, महालक्ष्मी मंदिर. या ठिकाणी पौर्णिमा ते अमावस्या नैवेद्य देण्याचा कार्यक्रम होतो आणि सकाळी 5:30 ते 8 महालक्ष्मी शांतीसाठी घागरी काढल्या जातात, पाण्याचं नियोजन होते. त्याच्यानंतर 9 वाजता महाअभिषेक होऊन पूजा होते. यानंतर या महालक्ष्मी शांती करण्यासाठी म्हणजे म्हशींना आजारपण होऊ नये, भरपूर दूध द्यावं, पाऊस भरपूर पडावा, यासाठी अमावस्याला, आषाढ अमावस्याला पहाटे 5 वाजता महापूजा होऊन दुपारी महाप्रसाद व म्हशी पळवण्याचा कार्यक्रम गवळी समाजातर्फे करण्यात येतो. या कार्यक्रमास आंध्र, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकातून लोक येतात आणि दर्शनाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घेतात. धन्यवाद.